The park sector 1 CBD येथील जो काय भुयारी मार्ग आहे, त्या भुयारी मार्गाच्या दोन नस्ती तयार करण्यात आलेल्या आहेत. एक जाणाऱ्या रस्त्याच्या आणि येणाऱ्या रस्त्याच्या, अशा दोन नस्ती रंगरंगोटी करण्याच्या कामाच्या त्या ठिकाणी तयार करण्यात आल्या होत्या. ही बाब जेव्हा माझ्या निदर्शनास आली, त्यावेळी मी रीतसर लेखी तक्रार आयुक्तांकडे केली की साहेब, एकाच ब्रिज भुयारी मार्गाच्या दोन वेळा नस्ती तयार करण्यात आल्या आहेत. जवळजवळ 17-17 लाखाच्या ह्या दोन नस्ती आहेत. भुयारी मार्ग हा एकच प्रकारचा काम असून त्या ठिकाणी दोन नस्ती का तयार करण्यात आलेल्या आहेत आणि जर त्या नस्ती तयार करण्यात आलेल्या असतील तर त्या नस्ती मला का आजपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या कामाची चौकशी करावी आणि ज्या अभियंत्यांनी हा प्रस्ताव तयार करण्यात आलेला होता आणि तो पुढे आयुक्तांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता, त्यांची देखील चौकशी करणे गरजेचे आहे. जर काम एक प्रकारचा असेल तर त्याचे तुकडे करण्याचा नियमबाह्य कार्यक्रम कोणी केला याची चौकशी केली पाहिजे. आयुक्तांच्या डोळ्यावर झाकण देण्याचं काम या ठिकाणी अभियंत्याच्या विभागाकडनं करण्यात आलेलं आहे. याची सर्वांची चौकशी करण्यात यावी अशी मी आयुक्तांना मागणी केलेली आहे.